काय घटना घडली आहे?
ते अक्कलकोटवरनं सोलापूरला येताना रस्ता, ते परवा जे बाई वारली, अपघात झालेला होता बाईचा.
मल्लिकार्जुन नगर जवळ.
हा, मल्लिकार्जुन नगर, किसान नगरच्या समोरच्या बाजूला. त्याच ठिकाणी अननोन एक माणूस आणलो मी. ते XUV म्हणून गाडी आहे, ते धडकलेली आहे.
चार चाकी?
हा, चार चाकी आहे. आणि दुसरा म्हणजे तर हा एकट्यावर एकशे दोन चाकीवर गाडीवर होता आहे आजोबा आणि कोण भेटले नाही असं. परंतु वारंवार घटना घडतेत. हा आपल्या आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आमच्या आयुक्ताला हिला महानगरपालिका आयुक्ताला पण विनंती आहे. आणि हे कसं आहे, घटना घडायला लागली बार बार, असं मरण व्हायला लागले तर हिचं वाली वाली तर कोण नाही, जिम्मेदार पण कोण घेत नाही. आता हिचं कसं आहे, प्रशासनाने सक्तीने जबाबदारीनं आपल्या मोठे वाहन, बारके वाहन आणि कुठला माणूस कसं चालला हे पोलीस प्रशासन आपली बघाव, ही आमची विनंती आहे.
सदरील व्यक्ती दुचाकीवर होता का?
हा, दोन चाकीवर.
चार चाकी वाहन XUV ने धडकले?
हा, धडकलेली.
कधीची घटना आहे?
हे आत्ता एक 20 ते 15 मिनिट आता ते.
मयत वय किती अंदाजे?
हा, आजोबा एक 60-55चे वय आहे, 55-60.
अनोळखी आहेत सध्या तरी?
आता तर सध्या तर मी आणलो, अनोळखी आहे.
मृत्यू आहे का?
हा, आता डॉक्टरने म्हणलंय यादी द्या, मृत डिक्लेअर करायचा म्हणून आम्हाला सांगितलं आहे.
मृत
ID वगैरे असं काही?
आता अनेक सापडले नाही, अनेक बघून त्यांचे कोण तर नातू यायला लागले म्हणून.
हा माणूस तर अक्कलकोटनं इकडे खाली आलता का?
नाही नाही, हा सोलापूरला रस्त्यावर.
ठीक आहे.
Jai Hind.